सर्व बहुजन समाजाला क्रांतिकारी जय भीम. टेंभुर्णी गावामध्ये, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या गावामध्ये माझा अमित भडांगे, पंधरा वर्षाचा मुलगा, हा मुलगा शाळेत जात असताना या मुलाला एक मेघा चौधरी आणि सार्थक चौधरी ह्या मुलांनी याला पकडलं, याला बेदम मारहाण केली आणि याला विचारलं, तुझं आडनाव काय आहे? या पोराने सांगितलं, माझं आडनाव भडांगे, मी याचा मुलगा आहे. त्याने मागचा पुढचा काय विचार न करता त्याला मारलं तर मारलं, त्याला खाली पडून याचे कपडे काढले, कपडे फाटोस्तर मारलं. हा वरतून बोलतोय, तुम्ही महार जातीचे लोक आहे, तुम्ही कधी सुधारणार नाही, तुम्ही हलकट लोक आहे आणि जातीवाचक शिव्या दिल्या. काल हा मुलगा पोलीस स्टेशनला गेला तर या मुलाच्या हातात एन सी कागद दिलाय. मेघा चौधरी, सार्थक चौधरी तीनशे एक्कावन्न आणि तीनशे बावन्न नुसार त्यांना नोटीस दिली की त्यांना समज दिली की तुम्ही याच्यानंतर असं कृत्य करू नका. अहो, आम्हाला महाराष्ट्रामध्ये राहण्याचा अधिकार आहे ना. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली, आम्हाला जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच महामानवाच्या बद्दल अपशब्द बोलून आमच्या समाजाला मारहाण होती, ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आज मी या ठिकाणी किलोनी पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी खैरनार उपनिरीक्षक आहे, ते आल्यानंतर याची चौकशी करतील आणि याच्यावर जे कोणी दोषी असतील, मेघा चौधरी आणि सार्थक चौधरी यांच्यावर आम्ही जोपर्यंत अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथं धरणं आंदोलन करणार आहोत. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय शिवराय.